महाराष्ट्र हादरला. 10 वर्षांनी झालेल्या जुळ्या लेकरांना आईनं पाण्यात बुडवून मारलं. हवेली तालुक्यातील थेऊर ग्रामपंचायत हद्दीतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका जन्मदात्या आईनंच आपल्या दोन चिमुकल्या बाळांना पाण्याच्या टाकीत बुडवून जीव घेतल्याची घटना घडली आहे. टेस्ट ट्यूब बेबी करता मोठ्या प्रमाणावर खर्च करून दोन जुळी मुलं यांचा जन्म झाला. मात्र त्यांची वाढ योग्यरित्या होत नसल्याच्या तणावापोटी आईनं 2 महिन्यांच्या जुळ्या मुलांना छतावरील प्लास्टिकच्या पाण्याच्या टाकीत बुडवून जीवे मारलं. मूल होत नसल्यानं त्यांनी मोठा खर्च करून टेस्ट ट्यूब बेबीचा पर्याय निवडला. त्यामुळे गेल्या एक वर्षापासून त्या माहेरी दत्तनगर थेऊर इथं आल्या होत्या. त्या बाळंतपणात महिलाही खूप अशक्त झाली असून त्यांना काही आजार झाला आहे. टाकीमधील पाण्यात दोन्ही बाळांना बुडवलं व स्वतः त्यात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान टाकीचं तोंड लहान असल्यानं व पाणी जास्त असल्यानं टाकीच्या आत प्रतिभा मोहिते या पाण्यात बुडाल्या नाहीत. 2 ते 3 वेळेस टाकीतून डोके वरती आल्यानं समोर राहणाऱ्या एका व्यक्तीनं टेरेसवरून हा प्रकार पाहिला आणि महिलेचा जीव वाचला. मुलांना नागरिकांच्या मदतीनं वानवडी येथील कमांड हॉस्पिटल इथं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दोघांचाही उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी अधिकाऱ्यांना सांगितले. पोलिसांनी या महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय.